नांदगावपेठ स्थित व्ही एच एम इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीतील शेकडो कामगार आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धडकले. कामगारांचे पी एफ न भरणे, ई एस आय सी सुविधेपासून वंचित व पगारवाढ न केल्याचा संताप व्यक्त करीत कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. इंडस्ट्री लिमिटेड येथे गत आठ वर्षापासून कामगार कार्यरत आहे, परंतु कंपनीकडून कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा शासकीय नियमाप्रमाणे देण्यात आलेली नाही. कामगारांचे पी एफ खात्यात गेल्या तीन वर्षापासून रक्कम भरण्यात आलेली नसून दोन वर्षाचा पगारवाढ केलेला नाही. त्यामुळे कंपनींना वारंवार तक्रार देऊनही त्याची दखल घेतल्या जात नसल्याने अखेर कंपनीतील शेकडो कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे.
माझं नाव अक्षय दादाराव काळे. मी अ, नांदगाव पेठ एम I D सीमध्ये व्ही एच एम इंडस्ट्रीमध्ये काम करतो. गेल्या सात वर्षापासून आमच्या इथं पेमेंटही वाढलेलं, अ, तीन वर्षापासून आमच्या इथं पेमेंट वाढलं गेलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आमचं तीन वर्षाचा पी एफ अजूनही बाकी आहे आणि त्यांना काहीतरी महिने टाकलेले आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे अशी का अ, काय ते अ, दहा तारखेच्या आतमध्ये आम्हाला आमचं पेमेंट पाहिजे प्रत्येक महिन्याले. याच्या व्यतिरिक्त आमच्या मूलभूत गरजा, ॲम्ब्युलन्स नाही आहे कंपनीमध्ये आणि कॅन्टीन कुत्रेसोबत आम्ही खाऊन राहिलो. व्हिडिओ आहेत आमच्याजवळ अजूनही तेवाले. त्याच्यानंतर स्टाफवाल्याचे पेमेंट वाढले, हे म्हणते एन सी एल टीमध्ये कंपनी आहे, स्टाफवाल्याचे पेमेंट वाढले आणि आमच्या वर्कर लोकांचे पेमेंट वाढले गेले नाही अजून. बाकी अजून काय, संप सात अ, किती वीस सत्तावीस तारखेपासून आमचा संप सुरू आहे आणि अजूनही अ, कोणता निर्णय लागला नाही आहे. आणि ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर हा संप अजूनही पुढं सुरू राहील. आणि दुसरी एक गोष्ट, जर का हा संप पूर्ण म्हणजे येईनं जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही, आम्ही आम्ही काय करणं याचा अंदाज नाही, कारण आमचं करिअर पूर्ण खराब झाला याच्यात. सात वर्षापासून तेरा हजारमध्ये आम्ही काम करत आहे. आयुक्तालयात आम्ही आलो, त्यानं अजून आम्हाला ठोक तो काय निर्णय दिला नाही, पण आम्ही ठोक ते काय पूर्णपणे बोलून गेलो आहे त्याच्यासोबत की बा जर कंपनी जर आमच्या मागण्या पूर्ण करत नसन तर आम्ही ते पूर्ण हिशोब आमचा करून द्या कंपनीनं, नाही तर मग खतम.
आम्हाला वेळोवेळी फसवते म्हणा.
आणि वेळोवेळी तर फसूनच राहिली आपल्याला कंपनी.